Welcome to Rashmi's rasoi. पावसाळा सुरू झाला का प्रत्येकालाच भजी खावंसं वाटतं, पण दुकानावरची भजी आणली की त्याच्यात सोडा असतो किंवा अगदी साधंसं तेल असतं जे लहान मुलांना आणि वयस्कर माणसांना जमत नाही. म्हणून आज मी तुम्हाला घरच्या घरी सोडा किंवा कोणताही इनो वगैरे न वापरता अगदी सोप्या पद्धतीने व्हेज भजी कशी बनवायची ही रेसिपी दाखवणार आहे. त्याकरता हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. छान पावसाळा चालू झाला आहे आणि पावसाळ्यात प्रत्येकालाच भजी खावीशी वाटतात, म्हणून आज आपण मिक्स भजी बनवणार आहोत. तर मिक्स भजीमध्ये पालकची पानं घेतलीत एक 7-8, नंतर हे घोसाळा आहे त्याची भजी, बेबीकॉर्नची भजी, मिरची भजी, दुधीची भजी, शिराळ्याची भजी, पनीर भजी, वांग, बटाट, कांदा, शिमला मिरची अशी ही मिक्स भजी आपण आज बनवणार आहोत. त्याकरता ह्या भाज्या घेतल्या आहेत. नंतर बेसनचं पीठ पाव किलो घेतलं आहे. 3 टेबलस्पून आपण तांदळाचं पीठ वापरणार आहोत. अर्धा चमचा हळद, चवीप्रमाणे मीठ, नंतर हा ओवा घेतला आहे अर्धा चमचा आणि 1 चमचा चिली फ्लेक्स आपण यूज करणार आहोत. भाज्यांच्या काचऱ्या पाडण्या अगोदर आपण हे बेसनचं पीठ भिजवून घेऊया. पाव किलो बेसन आहे, मी चाळूनच घेतलं आहे. ह्याच्यामध्ये 3 चमचे आपण तांदळाचं पीठ घालायचं आहे. तांदळाचं पीठ घातलं ना का आपल्याला सोडा वगैरे काहीच घालायची गरज लागत नाही. अर्धा चमचा ओवा घालूया. नुसती बटाट्याची भजी असली तर मी नॉर्मली ओवा घालत नाही, पण आता सर्व मिक्स व्हेज आहेत त्यामुळे ओवा घालते. टेस्टसाठी हे चिली फ्लेक्स पण ॲड करूया. चिली फ्लेक्स टोटली ऑप्शनल आहेत, पण भाज्या असल्यामुळे थोडी चव वाढवण्याकरता मी चिली फ्लेक्स घातले आहेत. अर्धा चमचा हळद, चवीप्रमाणे मीठ. आता हे सर्व इन्ग्रेडियंट्स व्यवस्थित मिक्स करून घेते आणि थोडं थोडं करून पाणी घालून हे पीठ भिजवून घ्यायचे. कधी बेसन भिजवताना ना एकत्रच खूप पाणी घालायचं नाही, थोडं थोडं करून पाणी ॲड करायचं आणि छान फ्लोईंग कन्सिस्टन्सीचं हे बॅटर आपण तयार करून घेऊया. हे बघा, व्यवस्थित हे पीठ आहे ना भिजवून घेतलं आहे आणि असं ना फेटून घ्यायचं आहे. हे बघा, अशी कन्सिस्टन्सी हवी, म्हणजे खूप पातळ पण नाही आणि खूप घट्ट पण नाही, फ्लोईंग कन्सिस्टन्सीचं आपल्याला हे बॅटर हवंय. आता हे बॅटर आपण बाजूला ठेवूया आणि सर्व भाज्या आपण भजीसाठी तयार करून घेऊया. भजीसोबत तर सुकी आपली लसणाची चटणी तर हवीच आहे, पण त्याच्यासाठी पण मी एक ट्रिक तुम्हाला सांगते. म्हणजे अगदी 2-3 दिवसच टिकवायची असेल तर अशी ब्रेडपासून आपण ही सुकी चटणी बनवू शकतो. 2 ब्रेडच्या स्लाइस घेतल्या आहेत, 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या, 1 टेबलस्पून काश्मीरी मिरची पावडर आणि चवीप्रमाणे मीठ वापरणार आहे. आता हे सर्व इन्ग्रेडियंट्स आपण मिक्सरला फिरवून घेऊया.
हे बघा, हे ब्रेडचे स्लाइस आहेत ना, थोडे तुकडे करून घेतले आहेत, ते ॲड करते ह्या मिक्सरच्या भांड्यात. नंतर ह्या लसणाच्या पाकळ्या देखील थोड्याशा बारीक कट करून घेतल्यात. काश्मीरी मिरची पावडर आणि चवीप्रमाणे मीठ, पण मीठ ना थोडं कमीच घालायचं कारण का ब्रेडमध्ये ऑलरेडी मिठाचं प्रमाण असतं म्हणून. आता हे मिक्सरला फक्त फिरवून घेऊया. हे बघा, खूप सारे कष्ट न घेता झटपट अशी आपली ही वड्यासोबत किंवा भजीसोबत खायसाठी लसूण चटणी तयार झाली आहे. एका बोलमध्ये मी ही काढून घेते. कलर आणि टेक्स्चर बघूनच तुम्हाला कळेल आणि टेस्टला पण अगदी तशीच लागते. जर तुम्ही कोणाला सांगितलं नाही ना तर ही ब्रेडपासून बनवली आहे तर कोणालाच कळणार नाही का ही ब्रेडपासून बनवलेली आपली लसूण चटणी आहे. तर चला मग आता लगेचच भजी बनवायला सुरुवात करूया. सर्व भाज्या व्यवस्थित आपण अशा गोल गोल कापून घेतल्या आहेत. हे बघा, बटाटं वगैरे ज्या भाज्या काळ्या पडतात त्यांना मी पाण्यात ठेवलंय. आणि कांद्याची भजी ही बघा, ही भजी ना अशी करतात, त्यामुळे कांद्याचे असे हे स्लाइस करून घ्यायचे. शिमला मिरचीचे पण, पनीर, पालक आणि ही मिरची आहे ना, ह्यातल्या फक्त ना मी मधना चिरून थोडी बी काढून घेतली आहे, म्हणजे लहान मुलांनी खाल्लं तरी तिखट लागणार नाही. आता लगेचच भजी फ्राय करायला घेऊया. तेल पण आपलं छान गरम झालं आहे आणि मीडियम फ्लेमवरच मी तेल गरम करून घेतलं होतं. सर्वात आधी हे बघा, ह्या बॅटरमध्ये ना हे वांग्याचे काप आहेत ते घालूया आणि ह्याची भजी सोडणार आहोत. पीठ आहे ना व्यवस्थित आपण त्याला असं लावून घ्यायचे. आता ही भजी सोडूया तेलामध्ये. एक एक करून सर्व ही वांग्याची भजी मी अशीच सोडून घेते. आता एक मिनिटभरासाठी मीडियम फ्लेमवरच ही भजी व्यवस्थित फ्राय करून घ्यायची, नंतर पलटवणार आहोत. अगदी मिनिटभर झाला आहे. आता ही भजी आपण पलटवणार आहोत. त्याच्या अगोदर गॅसची फ्लेम मी हाय करते, कारण का जर भजी सोडताना आपण गॅसची फ्लेम हाय ठेवली ना तर लगेचच त्याचा कलर अगदी लालसर होतो. हे बघा, सोडा वगैरे घातला नाही तरी पण किती सुंदर अशी आपली ही भजी फुगली जातात. आता एक एक करून ही भजी पलटून घेऊया आणि आणखीन 1 ते 1.5 मिनिटासाठी हाय टू मीडियम फ्लेमवर ही भजी व्यवस्थित फ्राय करून घ्यायची आहे.
उलत पालत करून ही भजी व्यवस्थित फ्राय करून झाली आहेत. आता ह्या स्टेनरवर काढून घेते. तेल पूर्णपणे निथळून घ्यायचे आहे. कढईतच हा झारा पकडून गॅसची फ्लेम पुन्हा मीडियमवर ठेवते, म्हणजे बाकीची भजी घालताना ती पण लालसर होणार नाही. हे बघा, अगदी कमी तेलकट अशी ही आपली वांग्याची भजी तयार झाली आहे. ही काढून घेऊया. अशी ही चाळण घेतली आहे. कधीच भजी वगैरे आहेत ना टिश्यू पेपर किंवा न्यूजपेपरवर ठेवायची नाहीत. आता आपण ह्याच्यात ही दुधीची भजी घालणार आहोत. एक एक करून पाचही दुधीचे स्लाइस मी तेलावर सोडले आहेत. आता हे पण आपण उलत पालत करून फ्राय करून घ्यायचे आहेत. जेव्हा भजी घालतो ना तेव्हा अगदी अर्ध्या मिनिटासाठी ती तेलावर अशीच ठेवायची, जास्त हात लावायचा नाही. आता एक अर्धा मिनिट झालाय, त्यांना पलटून घेऊया. दुधीची भजी पण आपली तयार झाली आहेत. उलत पालत केली आहेत हाय फ्लेमवर. आता ह्यांना देखील काढून घेऊया. तुम्ही बघू शकता किती सुंदर अशी आपली ही दुधीची भजी तयार झाली आहे. ही देखील मी काढून घेते बाजूला. आता आपण ह्याच्यामध्ये ही शिराळ्याची भजी करणार आहोत. कढईत जागा असल्यामुळे ह्या घोसाळ्याची देखील भजी मी त्याच्यासोबतच घालते, म्हणजे एकत्रच फटाफट भजी आपली फ्राय होतील. आता ही शिराळ्याची भजी अगोदर घातलेली ना ती पलटून घेऊया. तेल पण मीडियमवरच ठेवलंय सर्व भजी तळताना. घोसाळ्याची भजी पण मी आता पलटून घेते. एक 2 मिनिटासाठी हाय टू मीडियम फ्लेमवर ही भजी व्यवस्थित तळून घेणार आहोत. हे बघा, आपली शिराळ्याची आणि घोसाळ्याची भजी व्यवस्थित तळून झाली आहे. ती देखील मी काढून घेते ह्याच्यात.
ही देखील चाळणीत आपण साईडला काढून घेऊया. आता आपण ह्याच्यामध्ये आहे ना कॉर्नची भजी तळणार आहोत. हे बघा, हे बेबी कॉर्न घेतले आहेत, हे घालूया, तेलावर सोडूया. बेबी कॉर्न पण उलत पालत करून मीडियम टू हाय फ्लेमवर व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे. अगदी 2 ते 3 मिनिटातच हे बेबी कॉर्न पण आपले फ्राय करून झाले आहेत. तुम्ही बघू शकता किती सुंदर अशी ही बेबी कॉर्नची पण भजी दिसत आहेत. खायला पण खूप टेस्टी आणि अगदी वेगळ्या पद्धतीची आहे. ही देखील मी आता या चाळणीत काढून घेते आणि बाकीची भजी आपण एका ताटात काढून घेतली आहे. आता आपण ही पनीरची भजी करणार आहोत. पनीरचे मुद्दामच मी असे हे लांबडे काप केले आहेत, म्हणजे भजी खायला आणि टेस्टला पण सुंदर लागतात. आपण नेहमी रेस्टॉरंटमध्ये गेलो का पनीर पकोडा घेत असतो. आता तुम्ही घरच्या घरी पण अगदी मुलांच्या आवडीचे असे हे पनीर पकोडा बनवू शकता. लगेचच याला हात लावायचा नाही, एक अर्ध्या मिनिटासाठी तेलात व्यवस्थित होऊ द्यायचे. एक अर्धा मिनिट झाला आहे. आता ह्या पनीर पकोड्यांना आपण पलटून घेऊया. तुम्ही बघू शकता कसे छान फुगले गेलेत. हे पनीर पकोडा आपण एक 2 मिनिटासाठी तरी मीडियम फ्लेमवर असं कंटिन्यू स्टर करत तळून घ्यायचे आहेत, म्हणजे सर्व साईडनी व्यवस्थित फ्राय होतील. 2 मिनिटं झाली आहेत. हे पनीर पकोडा आपण काढून घेऊया. किती सुंदर असे हे पनीर पकोडा दिसत आहेत. जर ह्याच्या सोबतीला पुदिन्याची चटणी असली ना तर सेम रेस्टॉरंट स्टाईलच ह्याची टेस्ट येते. आता आपण शिमला मिरचीची भजी घालणार आहोत. एक एक करून शिमला मिरचीची भजी सोडूया तेलामध्ये.
जसे आपण पनीर पकोडा फ्राय केले त्याच पद्धतीने ही शिमला मिरचीची भजी पण फ्राय करायची आहे. सुरुवातीला थोडाही हात लावायचा नाही त्याला. अर्धा ते 1 मिनिट झालाय हे बघा. आता हे शिमला मिरचीच्या भजी पलटून घेऊया. मीडियम टू हाय फ्लेमवर ही शिमला मिरचीची भजी देखील आपल्याला व्यवस्थित फ्राय करून घ्यायची आहे. लक्षात ठेवा, भजी तळताना ना गॅसची फ्लेम ना जास्त लोवर ठेवायची नाही, मग भजी ऑइली होतात. कधी पण गॅसची फ्लेम मीडियम टू हायवरच ठेवायची आहे. हे बघा, अगदी 2 ते 2.5 मिनिटातच ही शिमला मिरचीची भजी देखील व्यवस्थित आपली तयार झाली आहे. भजी काढताना किंवा कोणताही तळणीचा पदार्थ काढताना ना गॅसची फ्लेम हाय करायची असते, म्हणजे ना ते जास्त ऑइली होत नाहीत. आता आपण ह्याच्यामध्ये ही कांद्याची भजी करूया. ही अशी कांद्याची भजी तुम्ही केली आहेत का कधी? फक्त ह्याचे स्लाइस करायचे. आपण नेहमीच आपल्या महाराष्ट्रीयन पद्धतीने कांदा चिरून वगैरे त्याची भजी करत असतो, पण ही भजी देखील कधी तोंडी लावण्याकरता जर केलीत ना खूप सुरेख लागतात. एक एक करून सर्व ही कांदा भजी पण मी तेलावर सोडते. ही देखील भजी आपण उलत पालत करून फ्राय करून घेणार आहोत. हे बघा, कांदा भजी तर लगेचच तळून झाली आहे. ही भजी नक्की तुम्ही एकदा तरी ट्राय करा, खूप सुंदर लागतात. जशी बटाटा भजी करतो त्याच पद्धतीची ही भजी आहे. ही भजी देखील काढून घेते. आता आपण ही मिरची भजी करणार आहोत. एक एक करून ही मिरची भजी तेलामध्ये सोडते. आता ही भजी पण अर्ध्या मिनिटासाठी तरी हात लावायचा नाही, नंतर आपण उलत पालत करून तळून घेणार आहोत. एक अर्धा मिनिट झाले, आता ही भजी पलटून घेऊया.
1.5 ते 2 मिनिटांसाठी उलत पालत करून हाय टू मीडियम फ्लेमवर ही भजी तळून घेते. हे बघा, आपली ही मिरची भजी पण अगदी व्यवस्थित तयार झाली आहे. ह्या स्टेनरमध्ये काढून घेते. आता आपण ही पालक भजी करणार आहोत. एक एक करून ही पालक भजी तेलावर सोडते. हे बघा, थोडाही सोडा घातलाय नाही, पण चण्याचं पीठ घातल्यामुळे भजी कशी छान फुगली जात आहे. आता छान ही उलत पालत करून फ्राय करून घेऊया. सुंदर अशी अगदी दुकानासारखीच पालक भजी पण आपली तयार झाली आहे. हाय फ्लेमवर फक्त ह्याला थोडंसं असं पलटून घेते आणि आता ही भजी काढून घेऊया. सर्वात शेवटी आपण ही बटाटा भजी करणार आहोत. एक एक करून ही बटाटी भजी पण आपण तेलामध्ये सोडतोय. तुम्ही बघू शकता, एक एक करून बटाटा भजी पण तेलावर सोडली आहेत आपण. आता उलत पालत करून भजीला पण व्यवस्थित आपण फ्राय करून घेऊया. हे बघा, किती छान अशी टम्म आपली ही बटाटा भजी पण फुगली गेली आहे. हे बघा, बटाटा भजी पण आपली फ्राय करून झाली आहेत. सर्व भजी ही मी काढून घेते. थोडाही सोडा वगैरे किंवा इनो काहीच न वापरता किंवा बेकिंग पावडर वगैरे न वापरता सुंदर अशी आपली सगळी भजी तयार करून झाली आहेत. आता तयार झालेली भजी आपण सर्विंग प्लेटमध्ये सर्व करणार आहोत.
सुंदर अशी तयार झालेली ही आपली सर्व भजी आपण आता सर्विंग प्लेटमध्ये सर्व करणार आहोत. हे बघा, सर्वात आधी ही पालकची भजी आपण सर्व करून घेतोय. किती सुंदर, अगदी दुकानासारखीच ही पालकची भजी आपली तयार झाली आहे. नंतर मिरची भजी. मिरची भजी सर्वांनाच आवडत असते. आपण गाडीवर जरी वडापाव घेतला तरी पण आपण मिरची भजी आवर्जून घेत असतो खायला किंवा तोंडी लावण्याकरता पण आपल्याला जेवणावर मिरची भजी खूप आवडते. बटाटा भजी हे बघा कशी टम्म फुगलेत, सोडा वगैरे काहीच न वापरता पण अगदी परफेक्ट गाडीवरच्या सारखीच ही बटाटा भजी आपली तयार आहे. नंतर पनीर पकोडा. आपण नेहमी रेस्टॉरंटमध्ये गेलो का मुलांना ना पनीर पकोडाच खायचा असतो, त्यामुळे हे बघा अगदी सोप्या पद्धतीने घरच्या घरी तुम्ही पनीर पकोडा देखील बनवू शकता. ही कांद्याची आगळी वेगळी अशी भजी आहेत. ही भजी नक्की तुम्ही ट्राय करा, खूप सुंदर लागतात. एखादी पातळ आमटी असली ना तर त्याच्या जोडीला ही कांद्याची भजी केली का खाण्याकरता खूपच छान लागतात. नंतर ही कॉर्न भजी, बेबी कॉर्न भजी तर मुलांच्या आवडीचीच आहे, त्यामुळे तुम्ही नक्की एकदा तरी ही भजी ट्राय करा घरी. आता ही बाकीची मिक्स वांग्याची, दुधीची, शिराळी त्याची भजी आहेत ही आपण सर्व करून घेतोय. तुम्हाला पण जर मी बनवलेली ही मिक्स व्हेज भजींची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण नक्की माझ्या पद्धतीने एकदा तरी ही मिक्स व्हेज भजी घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेली ही भजी कशी झाली आहे ती. आणि जर तुम्हाला ह्याच्यातला कोणताही एखादा भजीचा पदार्थ खास आवडला असेल तर नक्की कमेंट करून सांगा की ताई तुम्ही बनवलेली ही आगळी वेगळी अशी भजी मला खूप आवडली आहे. तुम्हाला पण जर मी बनवलेल्या ह्या भजीची रेसिपी आवडली असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.